काही काही गोष्टी कडू असतात, ते सगळ्यांना आवडत नाही. त्यामधला एक प्रकार तो म्हणजे मेथीदाणा. मेथीदाणा खायचं म्हटलं की सगळेजण नाकाडोळे मुरडतात, ते काय गरज आहे, नको ते कडू लागते असं सगळेजण म्हणतात. पण ते खाल्ल्याने आपल्या शरीराला भरपूर फायदे आहेत. केसांच्या आजारावर आणि त्वचेच्या आजारावर आणि ब्लड शुगर नियंत्रित करते आणि त्याचबरोबर हाडांच्या मजबूतीसाठी आणि जर तुमच्या शरीरात कुठे सूज वगैरे असेल तर त्यावर नियंत्रित करण्यासाठी अतिशय मस्त असा हा मेथीदाणा आहे. तर मेथीदाणा भिजवून खाणं कोणाला शक्य नसते किंवा तर या पद्धतीचा मेथीदाणा हिवाळ्यात खाल्ल्याने त्याचे दुप्पट फायदे होतात. तर त्यासाठी आपण डाळी मिक्स करून हे भाजी करणार आहोत. तर अर्धा कप इतकं तुरीची डाळ, पाव कप इतकं मुगाची डाळ आणि सोबतच पाव कप इतकं इथे मी चणा डाळ भिजत ठेवलेलं होतं. तर चणा डाळ शिजण्यासाठी फारसा वेळ लागतो, त्यासाठी ते भिजत ठेवलेलं होतं. आणि इथे मी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे साधारण एक मोठा तांब्या इतकं. त्यामध्ये आपल्याला हे डाळी धुवून घेतलेले टाकून घ्यायचं आहे. हे शिजेपर्यंत यासाठी लागणारा चिंच आपल्याला कोळून घ्यायचा आहे. छोट्या लिंबाच्या आकाराचं चिंच मी भिजत ठेवलेलं होतं, ते छान असं कोळून घ्यायचं, त्याचा कोळ काढून घ्यायचा आहे. तर थोडंसं डाळी शिजलं की या पद्धतीने वरच्या साईडला फेस येतो. हे फेस शक्यतो आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. यामुळे आपल्या गुडघ्याचे त्रास किंवा हाडांचे त्रास होतात. त्यासाठी शक्यतो या पद्धतीने वरच्या साईडला आलेलं जे फेस आहे ते काढून टाकायचं. डाळी खाल्ल्याने सुद्धा खूप जणांना ॲसिडिटी होते, तर असं काढून टाकल्यास ते त्रास होणार नाही. तर पूर्वी असं शिजवत होते, त्यामुळे शक्यतो पूर्वींच्या लोकांना जास्त आजारी होत नव्हत्या. तुम्ही लक्ष करून पहा. तर या ठिकाणी आता छान असं शिजल्या गेलं की आपल्याला अशा डाळ चेक करायची आहे. थोडीशी नखाने तुटायसारखी झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पावडर मसाले. पावडर मसाल्यांमध्ये फार काही मसाले काही टाकायचे नाही. तर इथे मी दीड चमचा इतकं लाल मिरची पावडर, चमचाभर हळद आणि चमचाभर धने पावडर टाकून घेतलेला आहे. बेसिक मसालेच टाकायचे आहे, मसाला वगैरे कुठलाही टाकायचा नाही, गरम मसाला वगैरे, आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. पावडर मसाले सुद्धा यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करायचं. चिंचेचा कोळ यामध्ये टाकून घ्यायचं. चिंच म्हटलं की यामध्ये गुळाचा खडा आलाच, तर मी एक छोट्या लिंबाच्या आकाराचा गुळाचा खडा यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर आता मेथी दाण्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर या ठिकाणी आपलं डाळ शिजत आहे. दुसऱ्या गॅसवर आपल्याला हे फोडणी पात्र म्हणजेच तडका पॅन ठेवून घ्यायचं आहे. त्यामध्ये साधारण एक पाच ते सहा चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, दोन तीन सुक्या लाल मिरच्या आणि त्याचबरोबर इथे मी साधारण अर्धा पाव कप इतकं मेथीदाणा टाकून घेतलेला आहे, साधारण मूठभर इतकं समजा. आता हे मेथीदाणा जे आहे छान लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे. जर तुम्ही कच्चे ठेवताल तर आपली भाजी कडू लागणार, लक्ष करा. तर या ठिकाणी आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे फोडणी जे आहे आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं कोथिंबीर वरतून टाकून घेतलेलं आहे. आवश्यक नाही, पण काही गोष्टी दिसायला दिसलं की मस्त खायला खमंग लागतात.
तर या ठिकाणी आता फोडणी यामध्ये टाकून घेतल्यानंतर पाणीसुद्धा पूर्ण आटल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ही भाजी काही रस्सा वगैरे नसते, थोडीशी या पद्धतीने कोरडीच असते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता डाळंब्या असे म्हणतात. तर या पद्धतीने डाळ थोडीशी जास्त असं मॅश व्हायला नको, थोडीशी डाळ डाळ दिसायला पाहिजे. तर या ठिकाणी मेथीदाणा छान शिजल्या गेलेला आहे, म्हणजे याचा कडवटपणा कमी झालेला आहे आणि याचं जे सुगंध आहे, याची जे चव आहे डाळीमध्ये मिक्स झालेला आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर यामध्ये चिंच आणि गुळाचा वापर केल्यामुळे आपल्या मेथीदाण्याला जो कडवटपणा असतो ते कमीचा होतो आणि तेलामध्ये परतून घेतल्यामुळे त्याचा जे गुणधर्म आहे कमी होतो. शक्यतो या पद्धतीची तर आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट.